नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या देवी देवतांना गंध वगैरे कसा लावते आणि अगदी छान आणि अगदी कमी वेळात गंध लावून होतो. तर म्हणजे वेगळ्या पद्धतीने लावते म्हणून दाखवणार आहे, म्हणून शेअर करणार आहे तुमच्याशी. तर तुम्हाला व्हिडिओ जराही कुठे आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग आता व्हिडिओला कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. तर मी ज्या स्त्री देवता आहेत त्यांना वेगळा म्हणजे हळदी कुंकू लावते आणि जे पुरुष देवता आहेत त्यांना फक्त चंदनाचा गंध असतो तो लावते. तर चला, म्हणजे एकदम अशी ॲक्टिव्ह आपली मूर्ती दिसते आणि अशी आखीव रेखीव छान वाटतं देवांना, म्हणजे देवघरात पाहायला पण खूप भारी वाटतं. तर चला देव असं कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ.
देवपूजा करायच्या आधी मिस्टर आले होते, तर त्यांच्यासाठी मस्त चहा ठेवला होता. तर म्हणलं चला चहा पिऊया आणि मग देवपूजेला सुरुवात करूया. तर माझी सगळी कामं आवरली होती. जेव्हा केव्हा मला देव उजळायचे असतात तेव्हा मी सगळी घरातली कामं आवरून घेते आणि मग किचन म्हणजे स्वच्छ वगैरे करून घेते, काही जे भांडी कपडे सगळं करून घेते आणि मग देवघर क्लीन करायला घेते. तर आज मी देवघर स्वच्छ केलं होतं आणि देवही उजळवली होती. तर असा मस्त टी ब्रेक घेतला आणि मग देवपूजेला सुरुवात केली. तर आज खूप छान फुलंही भेटली होती, हार तर असतातच दोन आणि फुलंही भेटली होती. तर आज सोमवार होता, तर मी दोन बेलाची पानंही आणली होती. शेजारी आमच्या बेलाचं झाड आहे, तर तिथून दोन बेलाची पानंही आणली होती. मी याच्या आधीही माझं देवघर कसं क्लीन करते वगैरे हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याला खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे. तर तोही मी व्हिडिओ अटॅच करेन, लिंक अटॅच करेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही तोही व्हिडिओ नक्की पहा. आणि आता हे जे टाक आहेत त्यांना फक्त चंदन लावून घेते मी, चंदनाचा तिलक लावते आणि बाकीच्या ज्या स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेते. तर मी सगळ्यात आधी दिवा लावून घेतला आहे, दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलं आहे, देवांना पाणी ठेवलं आहे, त्या पाण्याचा जे कलश ठेवतो त्यालाही हळदी कुंकू लावून घेतलं आहे. आणि हळदी कुंकू ज्याला लावायचं असतं त्याला थोडंसं आधी चंदन लावून घेते, चंदनाचं म्हणजे टिक्का लावून घेते, जेणेकरून हळदी कुंकू छान व्यवस्थित बसेल. तर दिवा लावला, पाणी ठेवले आणि मग कलश पण स्थापन करून घेतला आणि मग बाकीची देवपूजा करून घेते मी. तर छान असं चंदनाचं गंध वगैरे सगळ्या टाक असतात त्यांना लावून घेतला आहे. आणि ही एकमुखी दत्त महाराजांची मूर्ती आहे जी माझ्या गुरूंनी मला माझ्या वाढदिवसाला दिलेली आहे. तर तीही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तो वॉशेबल आहे त्यामुळं स्वच्छ धुता येते आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे ती, मला खूप आवडते आणि तिला पाहिल्यावर अगदी प्रसन्न वाटतं. तर इथं मी जे महादेवाचं लिंग आहे त्याला असे जे आपण इबीत भस्म लावतो तसे 3 पट्टे लावलेत चंदनाचे. आणि इथं आता देवी माता ही तुळजाभवानी माता आहे, तर तिला अशी मळवट भरणार आहे मी. तर आधी चंदनाचा टीका लावून घेतला की हळदी कुंकू एक अगदी आरामात बसतं. आणि जास्त म्हणजे नुसतं हळदी कुंकू जर लावायला गेलं तर ते मूर्तीवरनं निसटतं. आणि माझ्याकडे म्हणजे हळदीचं कुंकू असतं तेच असतं, पण आता ते संपले. बघू मी तुळजापूरला वगैरे गेली तर आणेल, तिथं छान भेटतं. अगदी अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या जर केल्या तर आपलं देवघर अगदी उठून छान दिसतं. आणि माझ्या घरात तर माझं एकदम असं ऊर्जास्थान असेल तर ते माझं देवघर आहे, तर त्यामुळे मी ते अगदी छान ठेवायचा प्रयत्न करते. आणि बघू, माझं चाललं आहे की मी देवघर असं रिन्यू करेन, वेगळं अजून काहीतरी करेन, तर तेव्हा जेव्हा करेन तेव्हा तुमच्याशी नक्की शेअर करेनच. तर असा हळदी कुंकू सगळं लावून घेते आणि त्या काडीच्या साह्याने, जे आपली काडीपेटीतली काडी असते तिच्या साह्याने असं छोटंसं हळदी कुंकू पण मी देवी मातेला लावून घेते. आणि एक अगदी सुंदर अशी मूर्ती दिसते आपली. तर जी अन्नपूर्णा माता असते तिलाही असं फक्त छोटंसं हळदी कुंकू लावते, ते असं म्हणजे मळवट वगैरे काही भरत नाही, छोटी मूर्ती आहे तर छोटंसं हळदी कुंकू खूप छान दिसतं, तर तसं लावून घेतले. इकडे जास्त मूर्त्या नाही, म्हणजे जेवढ्या देवघरात असल्या पाहिजे तेवढ्याच आहेत. तर स्त्री देवतामध्ये माझ्याकडे अन्नपूर्णा, तुळजाभवानी माता आणि रुखमाई, अजून महालक्ष्मी अशा चारच मूर्त्या आहेत. तर त्यांना छान असं हळदी कुंकू लावून घेते मी. आणि जे पुरुष देवता आहेत त्यांनाही थोडंसं वेगळं म्हणजे चंदन लावायचा प्रयत्न करते. तर इथं हे श्रीयंत्र आहे, त्यालाही चारी बाजूनी हळदी कुंकू लावून घेते. खूप छान दिसतं. एका साईडने लावलं तरी चालतं, तरीही म्हणजे चार बाजूनी लावलं तर ते खूप असं उठून दिसतं, त्यामुळे चारी बाजूनी हळदी कुंकू लावून घेते. चंदन खाली लावलं म्हणजे चंदन म्हणते ते म्हणजे आपलं जे ओलं चंदन भेटतं ते लावते. तर आणि ज्या मी साईडला ज्या उतरंडी ठेवलेल्या आहेत तर त्यावरही मी एक व्हिडिओ करेल की त्यात मी काय काय भरून ठेवते, त्याची पूजा कधी करते. तर त्यालाही मी हळदी कुंकू लावून घेतले आणि त्यात जे धान्य भरून ठेवते, जे काही भरून ठेवते ते भरून ठेवले मी. आणि इथं गणपतीला पण मी चंदन लावून घेते. तर गणपतीला थोडंसं मोठं चंदन लावते आणि अगदी छोटंसं कुंकू पण लावते, म्हणजे असा कुंकाचा तिलक लावते छोटासा, छान दिसतं. आणि इथं दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर तीनमुखी दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर त्याला ते जे टोप आहेत त्याला सगळ्या टोप जे आहे त्याला सगळं कवर करून घेते मी चंदनाने. आणि अगदी छोटंसं कुंकाचा तिलक लावते, तिन्ही मुखांना छोटा छोटा कुंकू लावते, तर खूप छान दिसतं. आणि त्यांच्या पायांना पण चंदन लावते. तर दत्त संप्रदायात आमचे महाराज सांगतात की माझे गुरु सांगतात पायांना म्हणजे पादुकांना खूप महत्त्व आहे. तर रोज मी दत्त महाराजांच्या पायांना देखील चंदन लावते. तर अशी माझी छोटीशी सेवा असते. तर तुम्हाला अजून काही वेगळी ट्रिक वगैरे माहिती असेल की देवांना गंध वगैरे कसा लावायचा तेही मला कमेंट करून सांगा. तर मला असं वेगवेगळं काही काही ट्रिक वापरायला किंवा वेगळ्या वेगळं काही करायला खूप आवडतं. तर तेही मला नक्की सांगा, मी तेही नक्की ट्राय करेन. तर इथे रुक्माईला बी छान असं छोटंसं हळदी कुंकू लावून घेते. छोट्या मूर्त्या असेल तर छोटं हळदी कुंकू लावलं ना तर छान दिसतं. आणि मला फुलंही अशी छोटी छोटी व्हायला आवडतात, मोठी फुलं नाही आवडत. तर अशा प्रकारे छान अशी पूजा झालेली आहे माझी. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.